पाहू शकता मित्रांनो, एवढा मोठा किल्ला, एवढा मोठा गड, VVS मामा पॉईंटला नवीन नवीन शोध चालू आहे. पहा मित्रांनो, आज दिनांक आहे 28/9/2025, वार आहे रविवार. आणि उद्या पाहू शकता मित्रांनो, निसर्ग असं वातावरण, सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामा आणि बापूसाहेब किसनराव थिगळे नगराध्यक्ष प्रथम खेडचे. आम्ही रोज नियमाने 10-12 किलोमीटर सपाटीला न चालता डोंगरावर चालायचं, जीवनाचा एक आनंद घ्यायचा, हॅप्पी राहायचं. घाम आला पाहिजे, दम लागला पाहिजे. दम किती आहे, दम है तर रोक के दिखाव. पाहू शकता, एवढं चालायचं, एवढा आनंद घ्यायचा. पानमळा, सांडबरवाडी, तिन्हेवाडी, गुपितबा, राजगुरुनगर पाहू शकता. नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. हॅप्पी राहा, हसून खेळून राहा, भरपूर व्यायाम करावं. काही नाही, गोळीची गरज नाही लागत, कशाची गरज नाही लागत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, भरपूर चालायचं, आनंद घ्यायचा, नेसता नेसता वा. <laughs> किल्ले चढायचे, गड चढायचे मित्रांनो. आपणच आपलं चढायचं हो, आपणच आपला रोड काढायचा. पहा मित्रांनो, निघाले अध्यक्ष, दम नाही, एकदा अंग गरम झाले हो. वा वा, आखाड्यात कसं पहिलं हा फास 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 करतो, तसं चालायचं. वा वा, नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. भरपूर व्यायाम करा, हसून खेळून राहा. वा, पहा मित्रांनो, पुन्हा नाशिक, पुणे नाशिक हायवे व लई लांब आहे, नुसतं चालायचं. 10-12 किलोमीटर, 20 किलोमीटर व्हाय ना, काय आपल्याला कोणी विचारते. मोकार चालायचं, मोकार व्यायाम करायचा, जंगलामध्ये हिंडायचं. हा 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 हो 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 हो. VVS मामाची शिट्टी राजगुरुनगरपर्यंत ऐकाय जाते. वा.
राजगुरुनगरवरून फोन आला VVS मामाला, मामा तुमची शिट्टी नाद नाही करायचा. पहा राजगुरुनगर शहर, वा सुंदर असं आमचं राजगुरुनगर शहर. VVS मामाच्या, VVS मामा राजगुरुनगर पानमाळा सांडबरवाडी तिन्हीवाडी राजगुरू. वा निसर्गाचं वातावरण, शंकराचं पहा मंदिर त्रिलोकेश्वर. वा सुंदर ते ध्यान विठेवरी, नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. इंदिरा पाझर तलाव, आम्ही रोज बापूसाहेब किसन तिकडे प्रथम नगराध्यक्ष आणि VVS मामा रोज नेमाने पोहायला जातात ह्याच धरणावर. वा नाद नाही करायचा. मामा बाचे जुगलबंदी, हा कोणी येऊ नाही तर नाही येऊ. VVS मामा आणि अध्यक्ष रोज चालणार, रोज व्यायाम करणार. तुम्ही यूट्यूबला पाहू शकता हे VVS मामा 351 यूट्यूबला सबस्क्राईब करा, VVS मामा इंस्टाला फॉलो करा, VVS मामा फेसबुकला याड फॉलो करा. मित्रांनो तुम्हाला हे सर्व दिसेल. धन्यवाद. लांबचा पल्ला आहे, अंधार भरपूर झालेला आहे. सकाळी 5-50 विद्यार्थी असतात पोहायला चालायला. मी कोच असल्यामुळं सर्वात पुढं असतो, ते तरी चालेल. कोच जमता कामा नाही, विद्यार्थी मागं राहिला तरी चालेल, पण कोच सगळ्यात पुढं पाहिजे. कसं चालायचं, कसं व्यायाम करायचा मी त्यांना शिकवत असतो. चला नाद नाही करायचा. एकतर 2 दिवस झाले भरपूर असा पाऊस पडतोय मित्रांनो. आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, नाही तर पडू नका. मित्रांनो ह्या जंगलात म्हणजे हे निसर्ग असं वातावरण फिरण्याचं एकच कारण आहे, इथं भरपूर अशी जंगल आहे, झाडी आहे. त्या झाडीत जंगलात फिरण्याचा आनंदच वेगळा असतो. पहा मित्रांनो, वा नाद नाही करायचा. वा एक एक दगड, एक एक रस्ता काढत काढत आम्ही पुढं चाललेलो आहे. पहा वा सुंदर, सुंदर असा इथं गड आहे, पाहू शकता. गणपतीचा आकार आलेला आहे, पाहू शकता मित्र. वा नाद नाही करायचा. असं सुंदर व्यायाम, सुंदर चालणं किती भारी आहे पहा. वा प्रथम नगराध्यक्ष बापूसाहेब किसन थिगळे, राजगुरुनगर खेड. स्वतः VVS मामाच्या पुढं त्यांना मी चालावं कसं, कसं चालायचं, कसं रस्ता काढायचा सर्व शिकवलेलं आहे. ते सर्वात पुढं असतात. वा, VVS Panmala, Sandbarwadi, Tinewadi, Rajgurunagar, Khed, Pune. नाद नाही करायचा, नाद एकच जीवनाचा आनंद. वा, नाही काठी नाही काय. माननीय श्री, माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता, नाद एकच जीवनाचा आनंद. वा वा वा, काय वातावरण आहे, काय निसर्ग आहे. वा. 512 अल्ट्रा, किती झूम करा. वा, इंद्रपाझर तलाव. नाद नाही करायचा, नाद VVS मामाचा, ओनली वन VVS मामा. VVS मामाची हवेली. भरपूर चाला, व्यायाम करा. आपल्याला भविष्यात गोळीची गरज नाही पडली पाहिजे, इतका व्यायाम करायचा. वा, पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. पहा VVS मामा आणि बापूसाहेब रोज आम्ही 10-15 किलोमीटर डोंगरावर चालायला येतो, जीवनाचा एक आनंद घेतो, हॅप्पी राहतो. मित्रांनो, तुम्ही भरभरून व्यायाम करा, जीवनाचा एक आनंद घ्या, हॅप्पी राहा. ह्या जंगलात आम्हीच दोघं आहे, आला बिबट्या तर येऊ द्या. VVS मामा आणि बापूसाहेब किसन थिगळे प्रथम नगराध्यक्ष. आम्ही रोज नेमाने 10-12 किलोमीटर चालायला येतो, जीवनाचा एक आनंद घेतो, हॅप्पी राहतो. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. मामा वाचे इकडे नाही अध्यक्ष, इकडे रस्ता आहे आता. वा, रस्ता खालून ये थोडा. इकडनं येतो वाटलंस. ला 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 ला. हा हा ना. निसर्ग राजा ऐक सांगतो, कुणी माझ्या मनात बसलंय रे. धबधबा v.v.s मामाच्या पॉइंटला मोठे मोठे धबधबे आहेत. तुम्ही या, मी येत असतो. नाद एकच जीवनात. काय निसर्ग आहे, काय वातावरण आहे. असं वातावरण लय किती पैसे द्यावं मिळत नाही हो, मिळत नाही. हे फुकट आहे हो, फक्त आणि फक्त v.v.s मामाच्या पॉईंटला. वा, सुंदर ते ध्यान. कुठं आहे तुम्ही? लय खाली जाऊ नका, थांबा. घाम निघाला पाहिजे, घाम. <laughs> नाद नाही करायचं, एवढं चालायचं. डाय हा v.v.s खेडमधून राजगुरुनगरहून डायरेक्ट हा डोंगराने आकाश हॉटेल, आकाश हॉटेलहून डायरेक्ट v.v.s मामा पॉईंटनी डायरेक्ट परत v.v.s मामा पॉईंटला गंधर्व हॉटेल. नाद नाही करायचं, एवढं चालायचं. हो व्हायना 10-15 किलोमीटर जास्त व्हायना. मग आम्ही आहेच मामाला. मामा काय किती भाकरी करू आता? लई चालून आलो, दोनच कर बाई, मग उद्या अडीच कर. हो. <laughs> वा, नाद एकच जीवनाचा आनंद. किती चाला, हो. फिटनेसमध्येच राहणार आयुष्यभर. हो, बघा तुम्हाला सांगा, हा 6 महिने व्यायाम सोडा, डबल वजन परत उतरवायचं, परत वजन वाढवायचं, परत उतरवायचं. हो, फिटनेस कमी नाही करायचं, खाणं कमी नाही करायचं, मोकार खायचं, मोकार तब्येतीनं राहायचं. हो द्या ना खर्च. हो. मी दिसतोय का?
हा हा.
तुम्ही चला ना, तुम्ही चला.
मामा चालू आहे ना, पण चालू आहे ना?
वर लाल दिसतोय ना?
हा हा.
वा, जंगल में शेर फक्त वनली वन मामा. वा. VS Mama, VS Mama, VS Mama. Hey, la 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 la. वा, आंबा दाखवा आता, जा पुढे. VS Mama, VS Mama, VS, VS, VS Mama, VS. वा, हो, VS.
पाहू शकता आमच्या पुणे नाशिक हायवे. वा, नाद नाही करायचा. VVS मामा पॉईंट, पुणे नाशिक हायवे. लल्ला नुसत्या दांड्या खेळायच्या. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, भरभरून चाला, व्यायाम करा. VVS मामाचं जंगल आहे, आपल्या सर्वांचं जंगल आहे. मी स्वतः रोज 10-12 किलोमीटर चालायला येतो, जीवनाचा एक आनंद घेतो, हॅप्पी राहतो. पहा मित्रांनो, तुम्ही असंच हॅप्पी राहा, हसून बोलून राहा. या पुढच्या पॉईंटला बोलू आपण. जय भारी या. हो. कोणता रोड पाहू शकता मित्रांनो, मी माननीय श्री, माननीय श्री, माननीय श्री, माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड. पाहू शकता, 10-12 किलोमीटर फिरून आल्यानंतर हे दाखवा, 10-12 किलोमीटर फिरून आल्यानंतर पुन्हा नाशिक हायवे, नाशिक पुणे हायवे, v.v.s मामा पॉईंट, आकाश हॉटेल, इंदिरा बाजार तलाव, भरभरून फिरायचं, जीवनाचा एक आनंद. मग नंतर आमचं हॉटेल आहे पहा, गंधर्व हॉटेल आहे मित्रांनो. प्रथम नगराध्यक्ष बापू साहेब मित्रांनो, असं सुंदर हॉटेल आहे. हॉटेलला बोर्ड नाद एकच जीवनाचा आनंद मित्रांनो. हसून खेळून राहा. हे आपलं हे सर्व सौंदर्य सगळं सगळ्यांचं हे, सगळेजण येऊ शकता, फिरू शकता, नाचू शकता, व्यायाम करू शकता. भरभरून व्यायाम करायचा, भरभरून घाम निघाला पाहिजे. वा, नाद एकच जीवनाचा आनंद. वा. पाय दाखवा. नाद नाही करायचा, डोंगरच्या डोंगर चढायचं. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. हॅपी राहा असं.
करू का बंद?